नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील अगदी घराघरात जाऊन पोहोचलेली मालिका म्हणजे माझ्या नवऱ्याची बायको. ही मालिका संपून बराच अवधी झाला असताना तरी प्रेक्षक मात्र या मालिकेतील काही पात्र अजून विसरू शकत नाही. जसं की गुरु, राधिका, शनया, जेनी या पात्रांनी रसिकांच्या काळजात घर करून बसले. तसेच गुरुनाथच्या ऑफिसमधले काम करणारा आनंद हे पात्र विशेष गाजले. हे पात्र मिहीर राजदा यांनी साकारले होते. मिहीर हा गुजराती आहे. मुंबईत जन्म झाला असल्यामुळे आनंद ही भूमिका साकारताना चांगल्या पद्धतीने तो मराठी बोलतो. मिहीरच्या पत्नी ही मराठी अभिनेत्री आहे. दोन हजार दहामध्ये दोघे रेशीमगाठमध्ये अडकले. त्यांच्या पत्नीचं नाव नीलम पांचाळ असं आहे. मात्र होळीच्या पूर्वच मिहीर राजदा यांच्या कुटुंबावर खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. अगदी जवळच्या व्यक्तीचे दुःखद निधन झाले आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी येऊन पोहोचत राहतील. तर मिहीर राजदा यांच्या पत्नी नीलम पांचाळ यांच्या आईचे काल दुःखद निधन झाले आहे. वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला आहे. गेल्या काही दिवसापासून त्या खाजगी रुग्णालयात उपचार घेत होत्या. आईला लवकर बरे वाटावे यासाठी नीलम पांचाळने महाकुंभ मेळ्यात अन्नदान देखील केले होते. मात्र आईच्या प्रकृतीत काहीच सुधारणा झाली नाही. दोन हजार अकरा मार्च रोजी आईची प्राणज्योत मावळली. त्यामुळे नीलम पांचाळ यांच्या कुटुंबियावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. नीलमच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर तिने देखील देवमाणूस, वैजू नंबर वन, आप्पी आमची कलेक्टर इत्यादी मालिकेमध्ये काम केलं आहे. तसेच मराठीसह हिंदी, गुजराती मालिकेत देखील ती झळकली आहे. तर मंडळी, आपल्या चॅनलमार्फत तिच्या आईला भावपूर्ण श्रद्धांजली.